केसांशी संबंधित सर्व समस्यांपासून मुक्तता हवी असेल तर तेलाने केसाचा मसाज करणं खूप आवश्यक असतं आणि हे तेल आपण अगदी घरच्या घरी बनवू शकतो. आता adivasi tel सध्या सगळीकडेच खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, पण आदिवासी तेलांमध्ये पण खूप वेगवेगळे प्रकार आलेले आहेत आणि आपल्याला ते एकदम ओरिजिनल तेल कुठे मिळेल हे आपल्यालाच म्हणजे खूप शोधावं लागेल आणि ते भेटेलच अशी पण त्याची गॅरंटी नाही. त्यामुळे आपण आदिवासी तेलासारखेच आदिवासी तेलामध्ये खूप जास्त पद पदार्थ वापरले जातात, पण आपण घरच्या घरी आपल्याकडे जे उपलब्ध साहित्य आहेत त्यामध्ये हे आदिवासी तेलासारखे तेल बनवू शकतो आणि याच्या आप याचा आपल्या केसाला खूप जास्त फायदा होणार आहे. आणि याचा रिझल्ट जर तुम्ही बघाल तर खरंच घरगुती जे उपाय असतात त्याने थोडासा आपल्याला लेट रिझल्ट येतो, पण तो जो येतो तो अगदी कायम टिकून असतो आणि आपल्याला जास्त खर्च वगैरे करायचीही गरज नाही. चला तर मग हे आदिवासी तेलासारखे तेल आपण घरी कसे बनवायचे आणि यापासून आपल्या केसांची खा छान अशी काळजी आपण घेऊ शकतो आणि केस आपले छान लांबसडक, दाट आणि अगदी स्मूथ, शायनी बनवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे तेल बनवण्यासाठी आपल्याला काही पदार्थ लागणार आहे, म्हणजे इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. तर त्यासाठी मी इथे एक कोरफडीचा मोठा तुकडा घेतलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्ता, जास्वंदाची फुलं, मेथीदाणे, जी कळंची असते जी लोणच्यामध्ये आपण वापरतो ती देखील आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर जवस आणि जास्वंदाची फुलं आणि पानं देखील आपण त्याचे यूज करू शकतो, कारण पानामध्ये देखील खूप जास्त पोषक तत्वे असतात, त्यामुळे पानं देखील आपल्याला इथे घ्यायची आहेत. तर कोरफड जी आहे तर एक मोठा मोठा तुकडा मी कोरफडीचा घेतलेला आहे. त्याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण तो जो त्याच्यामध्ये जे चिकट पिवळं द्रव असतं तर ते थोडंसं हानिकारक असतं, त्यामुळे कोरफडीचा वरचा भाग आपल्याला पूर्ण काढून टाकायचा आहे आणि मधला जो ट्रान्सपरंट भाग असतो फक्त तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर कोरफड अशा पद्धतीने सगळी कट करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, हे तेल तुम्ही बनवून बघा आणि तुम्ही एक महिना कंटिन्यू याला यूज करून बघा, म्हणजे आठवड्यातून तीनदा जरी तुम्ही हे तेल लावलं तरी देखील तुम्हाला याचा खूप छान असा रिझल्ट येणार आहे. तर मी स्वतः ट्राय केलेला आहे आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे, म्हणून म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत पण हे शेअर करूया. कारण काय होतं, आपण वेगवेगळे तेल बाजारामध्ये सध्या आलेले असतात आणि आपल्या खूप आपली लाईफस्टाईल आता फास्ट झालेली आहे, त्यामुळे हे असे तेल वगैरे बनवत बसायला सध्या बऱ्याच जणांकडे वेळ पण नसतो. पण वेळ जास्त याला लागत नाही, पंधरा ते वीस मिनिट आपण आपल्या केसांसाठी नक्कीच देऊ शकतो. एकदा हे तेल आपण बनवून ठेवलं तर ते तेल आपण महिना, दोन महिने किंवा तीन महिने देखील यूज करू शकतो. तर अर्धा लिटरची बॉटल जरी बनवून ठेवली तर ती आपल्याला एक दीड ते दोन महिने कंप्लीट जाते. त्यामुळे थोडेसे एफर्ट्स घ्यायचे आहेत आणि हे तेल आपल्याला बनवून ठेवायचे आहे. सगळ्यात अगोदर मी काय करणार आहे, कोरफड सगळी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथीदाणे, कळंची, कोरफड, जास्वंदाची फुलं सॉरी पानं हे आपल्याला सगळं टाकून घ्यायचं आहे. कांदा, कढीपत्ता. कारण काय होतं, मिक्सरमध्ये जर आपण याला बारीक पेस्ट बनवून घेतली तर त्याचा जो अर्क आहे तेलामध्ये तो अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये उतरला जातो आणि तेल अगदी छान असं आपलं तयार होतं. त्यामुळे हे सगळं आपल्याला मिक्सरला छान फिरवून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे बारीक. तुम्ही तसं जरी टाकलं तरी देखील चालेल, पण याचा ज्या जास्त आपल्याला फायदा होतो बारीक केल्यामुळे. तर जास्वंदाची पानं देखील मी ते घेतलेली आहेत. तर फुलंच यूज केली तर ते पण फायदेशीरच आहे, पण पानांमध्ये पण खूप जास्त गुणधर्म असतात चांगले, त्यामुळे मग शक्यतो आपल्याला पानं देखील यूज करायचे आहेत. आणि बघू शकता अशा पद्धतीने त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता इथे अर्धा लिटर पॅराशूट तेल मी घेतलेलं आहे. तर हवं तर तुम्ही एक लिटरचं देखील बनवू शकता किंवा त्यापेक्षा जास्त देखील करू शकता, पण इथे मी अर्धा लिटरच तेल घेतलेलं आहे आणि ते तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर हे जर तुम्ही प्रोसेस लोखंडाच्या कढईमध्ये जर केली तर ते तर अतिशय फायदेशीर आपल्यासाठी होतं, पण माझ्याकडे लोखंडाची कढई अवेलेबल नसल्यामुळे मी जी आपली कढई आहे रोजची त्यामध्येच हे करून घेणार आहे. तर खोबरेल तेल इथे यूज करते. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता, पण शक्यतो खोबरेल तेल वापरलेलं अजून जास्त चांगलं असतं, त्यामुळे मग खोबरेल तेलच मी इथे वापरून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे जास्वंदाचे फुलं घेतलेली होती ते सगळ्यात अगोदर फुलं टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं यामध्ये आपण टाकणार आहोत आणि जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती देखील आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर इथे जास्वंदाची फुलं टाकलेली आहेत आणि कढीपत्त्याचे पानं. तर जास्वंदाच्या फुलांचा आपल्या केसासाठी खूप जास्त फायदा असतो. तर आपल्याकडे सहज अवेलेबल होतात जास्वंदाचे फुलं, कुठेही आपल्याला भेटून जातील. तुम्ही पूजेचे उरलेले फुलं ज जरी इथे यूज केले, तुमच्याकडे जर ताजे नसतील तर ते देखील चालतात. तर अशा पद्धतीने तेलामध्ये हे टाकून घेतलेलं आहे. आजकाल बऱ्याच मैत्रिणींची केस गळण्याची समस्या खूप जास्त वाढलेली आहे. जसं की माझेही केस खूप जास्त गळत होते. तर जेव्हापासून मी हे तेल यूज करायला सुरुवात केली तेव्हापासून मला तर खूपच फरक पडलेला आहे. तर आपली खराब जीवनशैली, ताण असतो, अपुरी झोप होते आणि आपल्या खाण्यापिण्याच्या ज्या चुकीच्या सवयी असतात, तसंच आपण बाहेर जातो, धूळ वगैरे, प्रदूषण हे सगळं काही केसांच्या आरोग्यावर आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम करतं. त्यामुळे मग आपले केस कमकुवत होऊन गळायला लागतात आणि पांढरे देखील खूप लवकर होत आहेत. अगदी लहान मुलांचे केस देखील आता पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळी बरंच बरेच जण केमिकलयुक्त तेलाचाच वापर करतात, पण त्याने आपल्याला फरक न पडता आपल्या ते केसांची अजून जास्त हानी होते. त्यामुळे मग आपल्याला घरीच असे उपाय करून हे असे आयुर्वेदिक तेल बनवून आपले केसांची पोत आपल्याला नक्कीच सुधारता येऊ शकते. त्यामुळे थोडे एफर्ट्स घेऊन आपण हे तेल नक्कीच बनवून घरामध्ये ठेवलं तर आपल्या मुलांना देखील लावू शकतो. याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही आहे. झाली तर जास्वंदाचे फुलं आता थोडेसे या तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. तर त्यानंतर ही जी पेस्ट आपण बनवून घेतलेली होती पानांची वगैरे, तर ती यामध्ये ॲड करायची आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. जोपर्यंत या तेलामध्ये असा क्रिस्पी आवाज येणार नाही, म्हणजे हे फुलं वगैरे छान आपण चिवड्याला जशा पद्धतीने कढीपत्ता तळून घेतो आणि त्याचा कुरकुरीत असा आवाज येतो, हे जळायलाही नको आहे आणि याचा कुरकुरीत आवाज देखील यायला हवा आहे. त्यासाठी आपल्याला हे एकदम मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपलं हे तेल रेडी होतं. तर बघू शकता तेलाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर ही पेस्ट ॲड केलेली आहे. तर यामध्ये अजिबात मॉइश्चर राहता कामा नये, त्याने काय होऊ होऊ शकतं, आपल्या तेलाला बुरशी लागू शकते. त्यामुळे मग थोडं देखील मॉइश्चर याच्यात राहता कामा नये. त्यामुळे आपल्याला मंद आचेवर छान याला उकळून घ्यायचं आहे. वीस मिनिटांमध्ये तर हे अगदी रेडी होतं. तर अशा पद्धतीने याला मध्ये मध्ये हलवत देखील राहायचं आहे, कारण जे आपण पेस्ट तयार केलेली आहे ती बु बुडाला चिटकू शकते. त्यामुळे मग मध्ये मध्ये हलवत हलवत आपल्याला हे तेल तयार करून घ्यायचं आहे. आता हे तेल अगदी रेडी व्हायला आलेलंच आहे, म्हणजे छान असं क्रिस्पी झालेले आहे फुलं पानं सगळं काही. आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे तेल रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याला छान असं गाळून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला तेल मस्त थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने कॉटनचा रुमाल किंवा कुठलाही कपडा तुम्ही यूज करू शकता, त्यामध्ये हे सगळं जे आहे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. कारण काय होतं, चाळणीने जर आपण गाळलं तर व्यवस्थित असं ते गाळल्या जात नाही आणि कपड्याने आपण छान घट्ट पिळून पूर्ण तेल बाहेर काढू शकतो, तसं चाळणीने व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मग अशा पद्धतीचा कॉटनचा रुमाल आपल्याला घ्यायचा आहे आणि तेच तेल सगळं ओतून घ्यायचं आहे आणि घट्ट पिळून पिळून आपल्याला हे सगळं तेल काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता झालं आहे की नाही रेडी तेल. आणि हे तेल तुम्ही मैत्रिणींनो नक्की यूज करून बघा. आदिवासी तेलाची तुम्हाला म्हणजे शोधायची गरजच पडणार नाही. हेच तेल आपण घरगुती साहित्यांमध्ये बनवून थोडे दिवस जरी यूज केलं तर नक्कीच याचा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. आणि रिझल्ट आलाय की नाही हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला छान असं पिळून घ्यायचं आहे. तेलाचा कलर तुम्ही बघू शकता पूर्ण चेंज झालेला आहे. जसं की खोबरेल तेल असतं पांढरं, पण त्यानं या तेलाचा कलर नंतर पूर्ण हिरवा असा झालेला आहे. आणि हे तेल आपल्याला केस धुण्याच्या आदल्या दिवशी लावायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मस्त असे हेअर वॉश करायचे आहे. त्यानंतर तुम्ही केसांना हात लावून बघायचं आहे. केस अगदी कंडिशनरची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही, एवढे सिल्की शायनी आणि थोड्या दिवसा थोड्याच दिवसांमध्ये वाढायला देखील लागतील. आणि जे केस पांढरे झालेले आहेत त्याला तर आपण काही करू शकत नाही, पण येणारे जे केस आहेत ते नक्कीच पांढरे येणार नाहीत, ते काळेच येणार आहेत. तर असा याचा रिझल्ट आहे. तर मैत्रिणींनो नक्कीच हे तेल घरी बनवून बघा आणि छान तुमच्या केसांची या तेलाने मसाज करून मस्त अशी के केसांची पोत सुधरवा.
तर आता मी मस्त असे केस विंचरून घेणार आहे सगळ्यात अगोदर आणि त्यानंतर छान अशी ऑइल मसाज करून घेणार आहे. आणि तुम्ही दोन ते तीन तास देखील तेल राहू देऊ शकता आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर आदल्या दिवशी तेल लावून दुसऱ्या दिवशी केस धुतले तरी देखील चालेल आणि वेळ नसेल तर तुम्ही सकाळी तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावलेलं आहे तोपर्यंत आपले घरातील कामं आवरायचे आहे, म्हणजे तोपर्यंत आपल्याला वाट बघत बसायची देखील गरज पडणार नाही आणि तेल छान आपल्या केसांमध्ये मुर मुरजून जाईल आणि केस अगदी शायनी सिल्की होण्यासाठी रेडी होतील. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की सांगा आणि तेल नक्की करून बघा, रिझल्ट कसे येतात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या मैत्रिणींना नमस्कार. व्हिडिओ जर आवडला असेल, नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. चला तर मग बाय.